Hello आणि नमस्कार पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचा खूप छान व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. सो तुम्ही पण करू शकताय. सो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल हे ओंडके आहेत, कशाचे आहेत ते तुम्हाला कळेल किंवा ज्यांना माहीत नसेल त्यांना मी सांगणारच आहे. तर हे माडाचे ओंडके आहेत, माडाचे ओंडके आहेत. मोस्टली काय होतं, आधी लोकं घराजवळ झाडं लावायचे, म्हणजे माड तर आता प्रत्येकाच्या घराजवळ दिसतंच, पण काय होतं पावसाळ्यात खूप त्रास होतो त्याचा, म्हणजे खूप वारा वगैरे वादळ वगैरे आलं की त्याचा खूप त्रास होतो. त्याच्यामुळे काही लोकं तोडून देतात, काही लोकं चुलीला लावतात फोडून, काही लोकं असंच ठेवतात. पण त्याचा चांगला उपयोग असा आहे की तुम्हीही बसण्यासाठी याचा उपयोग करू शकता. हे जे ओंडके आहेत, हे माडाचे ओंडके आहेत, तर तुम्ही असे तुम्हाला जेवढी साईज पाहिजे तेवढी कापून तुम्ही त्याचा वापर करू शकता. म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो हा ओंडका आहे, तुम्ही बघू शकता, माडाचा आहे. आणि हे बघा तोडलेलं आहे पूर्ण. तर तुम्ही याच्यावर बसू पण शकता, म्हणजे जर तुमची बाग वगैरे असेल किंवा घरी पण असं तुम्ही ठेवू शकता. बसण्यासाठी याचा जास्तीत जास्त उपयोग होऊ शकतो. म्हणजे थोडं डेकोरेटिव्ह तुम्ही केलं, डेकोरेशन थोडं केलं तर अजून भारी होईल. हे आम्ही असे तोडलेले आहेत आणि आमच्या जमिनीमध्ये ठेवलेले आहेत ओंडके बसण्यासाठी. म्हणजे कधी पार्टी वगैरे आम्ही असं रानात आल्यावर करतो ना, तर असं ह्याच्यावर बसतो आणि करतो. तर तुम्ही सुद्धा करू शकता. तर तुमच्याकडे झाडं वगैरे असं काही नाही की माडाचं करू शकता, असं मोठमोठी झाडं असतात त्याचं जर तोडलेले असतील तर तुम्ही करू शकता. एक आहे त्यातलं मी दाखवते, दुसऱ्या झाडाचं. हे माडाचे आहेत, हे माडाचे ओंडके आहेत, हे बघा. तर याचा असा उपयोग केला जातो बसण्यासाठी. गार्डनमध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता, तुमच्या बागेमध्ये ठेवू शकता, घरीसुद्धा ठेवू शकता बसण्यासाठी. म्हणजे कधी कशाचा उपयोग कशासाठी होईल आपण सांगू नाही शकत. बघा, तर इथे पण एक झाडाचं आहे, हे बघा. सो ह्याच्यावर पण तुम्ही बसू शकता. म्हणजे जी मोठमोठी झाडं असतात त्यांची खोड खूप असे रुंद असतात, तर आजकाल जंगलतोड वगैरे होते, सो त्याच्यामध्ये ते ओंडके वगैरे कापतात. सो जंगल वगैरे साफ करतात त्यासाठीच, तर त्याच्यामध्ये हे ओंडके असतात. तर असे तुम्ही बसू शकता याच्यावरती, बसण्यासाठी याचा उपयोग आहे. सो माडांचं पण करतात आणि मोठमोठी झाडं असतात त्याचं पण करतात. सो हे बघा कसं आहे, तुम्ही याच्यावर बसू शकता.
सो तुम्ही पण ट्राय करू शकता. सो मिलमध्ये वगैरे गेलात ना तरी मिळेल तुम्हाला, कारण की ते मिलमध्ये मोठमोठी झाडं वगैरे जातात, तर तिथे मोठमोठे असे खोड असतात, तर त्याचा तर तुम्ही आणून करू शकता. मोस्टली जे कोकणातले जे हॉटेल्स आहेत किंवा अजून असे अन्य मोठमोठे हॉटेल्स आहेत, तर तुम्हाला तिथे दिसेल की असे म्हणजे असं डेकोरेटिव्ह त्यांनी केलेलं असतं, म्हणजे ते पर्यटक येतात त्यांच्यासाठी बसण्यासाठी, म्हणजे हॉटेलमध्ये किंवा गार्डनमध्ये जे काही असेल ना. सो आमच्याकडे पण आहेत. सो लाकडापासून, लाकडाचे पण असतात किंवा माडाचे जास्ती तुम्हाला दिसून येतील. सो ते बसण्यासाठी असतात, म्हणजे याचा उपयोग बघा किती चांगला आहे. सो तुम्ही पण ट्राय करू शकता. मी आता हे उभं केलं आहे, तुम्ही बघू शकता बघा. म्हणजे कोणी असं काही नाही की खुर्चीच पाहिजे बसायला, याचा पण तुम्ही वापर करू शकता. सो इथे तुम्ही बसू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे माडाचं आहे, माडाचे ओंडके आहेत, त्याच्यापासूनही बनवलेलं आहे. आणि आजूबाजूला बघा परिसर. सो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो तुम्ही पण ट्राय करू शकता. असं मोस्टली कोकणात माड असे तोडत नाहीत, पण नाईलाज असतो कधी कधी, कारण की आपण आधी झाडं लावलेली असतात घरासमोर किंवा घराच्या पुढे किंवा पाठीमागे. तर पावसाचं सीझन आलं की खूप वारा असतो, पाऊस असतो, वादळ पण येतं, त्याच्यात ते आपल्या घरासाठी भयानक कारक आहे, म्हणून चांगलं नाही आहे. त्याच्यामुळे मग तोडले जातात. हे पण त्या ह्याच्यातनेच तोडलेलं आहे, तर याचा उपयोग केलेला आहे. बघा. मग तोडून टाकण्यापेक्षा, चुलीला लावण्यापेक्षा असा उपयोग करू शकतो आपण. सो आम्ही केलेला आहे, तुम्ही पण करू शकता. असं काही नाही की माडच पाहिजे, अन्य कुठलीही झाडं तुम्ही साधं मिलवरती, मी मगाशीच बोलले, मिलवर गेलात तरी तुम्हाला भेटेल. झाडाचे जे खोड असतं, म्हणजे एकदम खालचा भाग, सुरुवात जिथून होते ते तिथून जेवढा रुंद असेल तेवढं बसायला मस्त. आणि तोडतानाच वरती तोडायचं, जेणेकरून हे बघा आता हे केवढं उंच आहे बघा, एवढं तोडायचं जेणेकरून बसायला नीट मिळेल. सो अजून आहेत, मी तुम्हाला दाखवते. हा एक इथे ठेवलेला आहे, हा एक इथे आहे, बाकीचे इथे आहेत. सो मी ह्यांना उभी करून दाखवते. हे बघा, सो असं बसू शकतो. सो मी इथं बसली आहे, हे बघा, त्याच्यात बसू शकतो. मी इकडे सुद्धा आहे.
हा बघा, हा मोठा आहे. सो इझिली बसू शकतो याच्यावरती. आणि हा एक इथे आहे. म्हणजे कोकणातली माणसं कधी काय करतील याचा नेम नाही, कारण की कधी कशाचा उपयोग कशासाठी करतील. म्हणजे हे बघा, झाडं आपण लावतो पण झाडांचं इतकं एक चांगलं आहे ना की बघा, तुम्ही विचार करताय की नाही मला माहीत नाही, पण बघा आपण झाडं लावली, काही जणं तोडतात, काही नाईलाज असतो जंगल वगैरे साफ करण्यासाठी. तर बघा झाडांचा किती उपयोग आहे. आपल्याला ऑक्सिजन देतातच, पण फाटीसुद्धा देतात. हा एक झाडांचा खूप चांगला काय म्हणतात उपयोग आहे आपल्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण झाडांपासून आपण वेगवेगळ्या गोष्टी बनवू शकतो. जसं की आम्ही इथे हे बनवलेलं आहे बसण्यासाठी, ओंडके आहे इथे, त्याच्यापासून बनवलं आहे. म्हणजे झाडांचा उपयोग खूप आहे. जसं तुम्ही कराल, करून घ्याल तेवढं कमी आहे. सो तुम्ही ही ट्रिक करू शकता. सो माझं म्हणणं आहे की तुम्ही पण करा. असं काही नाही की लगेच माड तोडा वगैरे. मिलमध्ये तरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला तिथे मिळेल, किंवा जरी तुमच्या बागेत असेल किंवा तुमच्या जमिनीत असेल, झाड मोडलेलं असेल, पावसाळ्यात वगैरे झाडं पडतात मोडून, नंतर उन्हाळ्यात ती सुकतात, तर तुम्ही जर नीट असेल तर तुम्ही ते तोडून पण आणू शकता, वापरू शकता. सो करायला काही हरकत नाही. सो आमच्याकडे केलं आहे, त्याच्यामुळे मला वाटलं की आज सगळ्यांना कळावं, माहीतच असेल बाकीच्यांना, ज्याला नसेल माहीत त्याने हा व्हिडिओ बघावा. सो झाडांपासून बरंच काही करता येतं, तर हे पण तुम्ही करू शकता. सो इझिली ह्याच्यावरती बसून तुम्ही जेवणसुद्धा जेवू शकता. किती म्हणजे रानात असं आल्यावरती असं मस्त जेवण वगैरे ह्याच्यावर बसून करू शकता तुम्ही. तर याचा उपयोग खूप चांगला आहे. हे बघा. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण परत एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.